या मालिकेच्या 6 नोव्हेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता कलाला रोहिणी आणि राहुल यांनी प्रॉपर्टी हडप करण्याचं जे कारस्थान समजलेलं आहे ते कारस्थान आता इकडे तिने अद्वैतला फोन करून ताबडतोब सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर काय गोंधळ झालाय या सगळ्या प्रकरणामध्ये अनामिका, राहुल आणि त्याचबरोबर रोहिणी हे तिघंजणं कसे इन्व्हॉल्व आहेत हे अद्वैतला समजले लग्नाच्या एक दिवस आधी. नक्की काय घडले पाहूया. अद्वैत आता आपल्या रूममध्ये अंथरूण पांघरून नीट करत असताना मागून आता तिकडे आलेली आहे ती म्हणजे सरोज. आणि सरोज आल्यावरती लगेचच आता अद्वैत चिडतो आणि काय किती वेंधळेपणा करशील ग. यावरती आता तो म्हणतो आई तू यावरती सॉरी सॉरी मला तुला नव्हतं म्हणायचं. त्यावरती ती सांगते मला माहिती आहे तुला खरेला म्हणायचं होतं ना. असं म्हटल्यावरती तो सांगतो हो आई, अगं ती नेहमीच वेंधळेपणा करत असते. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो म्हणजे लगेचच सरोज म्हणते खरं सांगू तर अद्वैत तुला किती सवय झाली ना कलाची, म्हणजे या वेळेला जेव्हा ती घरात आली होती त्यावेळेला आता तुला अजिबात ती आवडत नव्हती, पण मला सुद्धा ती आवडत नव्हती. पण खरं सांगायचं तर आता हळूहळू तिने आपलं मत जिंकलं आणि त्यानंतर ती आता आपल्याच घरातली एक मेंबर झालेली आहे. खरं सांगायचं तर कलाचं म्हणजे कौतुक जितकं करावं तितकं कमी आहे. बघ ना, या घरात आली तेव्हा आपण तिला काय काय नाही बोललो, तिला अडगळीच्या खोलीत ठेवली, तिच्याशी तुसडेपणाने वागलो, पण तरीसुद्धा तिने आपल्या सगळ्यांचं मत जिंकलं आणि मन जिंकत जिंकत तिने आता इथपर्यंत पोहोचलेली आहे. बरं, हे सगळं करत असताना तिने आपला स्वाभिमान पण जपला, आपल्या स्वाभिमानाला कुठेच ठेच लागू दिलेली नाहीये. आणि हे सगळं होत असताना आपण आता तिच्या कधी प्रेमात पडलो किंवा आपण तिला कधी स्वीकार केला हे आपल्याला पण कळलं नाही. असं म्हटल्यावर ती अद्वैत आई खरं सांगू का तर इतकं छान ॲनालिसिस केलंस ना तू या गोष्टीचं, मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. त्यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज, मला तुझं कौतुक वाटतं बाळा. म्हणजे खरं सांगायचं तर बघ ना, आपण दोघंही जण आता कलाचा इतका राग करत होतो, पण ज्या वेळेला तुला कळलं की म्हणजे तुला समजलं की आपलं लग्न जबरदस्ती झालं होतं, पण त्यानंतर तू या लग्नाचा आता जेव्हा स्वीकार केलास तेव्हा हे लग्न पुन्हा जगण्याचा तू विचार केलास, पुन्हा हे लग्न आता इकडे तू हे केलंस की तू विचार केलास की आपण हे लग्न पुन्हा नव्याने करूया. या गोष्टीचा खरंच मला खूप अभिमान वाटतो. आणि खरं सांगू का तर संसार ही एक अशी गोष्ट आहे ना, ती आता दोघांनी मिळून हे करायची असते, दोघांनी मिळून वाढवायची असते. आणि असं असताना तू जे काही करतोयस ना, मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतं. तुम्ही दोघं जण खूप छान पद्धतीने हे सगळं करताय. असं म्हणत आता इकडे अद्वैत आणि सरोज यांचं बोलणं चालू असताना इकडे रोहिणी आणि राहुल हे दोघं सुद्धा बोलत असतात. त्यावेळेला इकडे आता रोहिणी सांगत असते काय कुठपर्यंत आलंय, सह्या सगळ्यांच्या झालेल्या आहेत ना? असं म्हटल्यावर ती राहुल म्हणतो हो अजिबात काळजी करू नकोस, सगळ्यांची सहील झाली. सोहम आणि रजनी यांची तर मी 100 वेळा पेपरवरती 100 सह्या घेऊ शकतो. तुला माहिती आहे का, त्यांना मी म्हटलं ना सह्या करा, तर ते 100 पेपरवरती डोळे झाकून सह्या करतील. यावरती ती सांगते मग आबा, तो म्हणतो हो आबांची पण सही झाली. त्यानंतर ती म्हणते सरोज, तो म्हणतो सरोजची पण सही झाली. एक एक करत सगळ्यांच्या सह्या झाल्यात, आता फक्त अद्वैतची सही राहिलेली आहे. पण खरं सांगू का मम्मा, तर मी अद्वैतची सही जर का घ्यायला गेलो तर खरं सांगायचं तर त्याला डाऊट येईल. त्यामुळे मला असं वाटतंय की मी अद्वैतची सही घेणं हे काही योग्य नाही वाटत आहे मला. त्यामुळे अद्वैतची सही घ्यायला आपण अनामिकाला सांगूया का? यावरती मग लगेचच आता इकडे ती म्हणायला लागते ठीक आहे, अद्वैतची सही घ्यायला आपण आता अनामिकाला सांगूया, असं त्यांचं प्लॅनिंग ठरतं. एकदा का आपलं सगळं हे झालं ना की मग कोणत्याही बाबतीत आपल्याला काहीही विचार करण्याची गरज नाहीये. एकदा ह्या सह्या झाल्या की विषय संपला. त्यानंतर मग आता तोपर्यंत राहुल आणि रोहिणी हे मनामध्ये मांडे खात असतात की लवकरात लवकर आता प्रॉपर्टी आपल्या नावावरती होणार आणि आपणच इथले मालक बनणार. इकडे आता वेगळाच विचार सोहमच्या डोक्यात चालू असतो. सोहम आता विचार करत असतो की खरं तर म्हणजे ही अनामिका या घरात येण्याच्या आधी माझं जीवन जरा सोपं होतं, म्हणजे मी डायरेक्टली सांगू शकत होतो काजलला की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण आत्ता मी नाही सांगू शकत आहे. काय चाललंय हे माझ्यासोबत? म्हणजे ही इथे नसताना माझ्यासाठी जीवन सोपं होतं, पण आत्ता हे जीवन जरा जास्त कठीण झालेलं आहे. म्हणजे ही इकडे आल्यामुळे मला डायरेक्ट काजलला मनातली गोष्ट सांगता येत नाहीये, पण मला कळत नाहीये की ही या घरात परत का आले. एकंदर हिचं वागणं बघता मला तर हिचा काही हेतू चांगला वाटत नाहीये, असा विचार करत असताना तिकडे अनामिका येते. सोहम सोबत एकही शब्द काहीच बोलत नाहीये. एकही शब्द न बोलता ती तिकडून येते, आपलं नाईट केअर आटपते, त्यानंतर मोबाईल कुठे आहे पाहते. मोबाईल पाहिल्यावर ती लगेचच आता झोपण्याची तयारी करते. खरं तर सोहम तिच्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करत असतो की तू म्हणजे या सगळ्यामध्ये तुला आता काही ते का आलीस किंवा काही, पण ती काही त्याच्याकडे पाहत नाही, पाहत सुद्धा नाही, आपला मोबाईल पाहते आणि त्यानंतर ती आता झोपी जाते. त्यावेळेला आता सोहम विचार करतो हिचं वागणं जरा मला विचित्रच वाटतंय, म्हणजे अशा प्रकारचं ही कसं काय वागू शकते, मला खरंच कळत नाहीये की हे वागणं हिचं कसं काय आहे, असा ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे आपल्याला अद्वैत आणि कला यांच्या मनाची घालमेल दाखवली जाते. दोघंही जण खूपच अस्वस्थ असतात. म्हणजे आता हे दोघं जण विचार करत असतात की अद्वैत म्हणजे कला विचार करते की अद्वैत आपल्या बाजूला आहे आणि अद्वैत विचार करतो आहे की कला आता आपल्या बाजूला आहे, आणि दोघं जण एकमेकांच्या आठवणीमध्ये रममाण झालेले आहेत. दोघांनाही एकमेकांची खूपच आठवण येत आहे आणि दोघं जण खूपच अस्वस्थ आहेत. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कला उठते. ती आता अद्वैतसाठी नेहमी ज्याप्रमाणे कॉफी बनवते तशीच कॉफी ती बनवायला जाते, जेणेकरून आता इकडे ती कॉफी बनवत असताना ती अद्वैतसाठी डार्क कॉफी नेहमी बनवते, तशीच ती कॉफी बनवते आणि अद्वैतची तिला आठवण येते. अद्वैतची पण तीच अवस्था असते, खरे तुझ्या हातची कॉफी प्यायल्यावरती मला खरं तर खूपच छान वाटतं असं आता तो म्हणायला लागतो आणि तो सुद्धा लगेचच कॉफी बनवण्यासाठी येतो. कलाच्या मनामध्ये एक नाही तर 100 आठवणी प्रेक्षकांनो दाटून आलेल्या आहेत आणि कला या सगळ्यामध्ये अद्वैत सोबत घडलेल्या घडामोडी, त्यांच्या सगळ्या जुन्या आठवणी हे सगळं सगळं आता विचार करत असते आणि दोघं जण एकमेकांसाठी आणि स्वतःसाठी वेगवेगळ्या प्रकारची कॉफी बनवतात. कॉफी बनवून आता इकडे ते दोघं जण किचनमध्ये येऊन आता अद्वैत कॉफी बनवतो आणि खरं सांगू का तर खरे म्हणजे तुझ्या बाबतीत असं जे काही घडतंय ना तर तू इथे आहेसच असंच मला वाटतं आहे असं म्हणत आता इकडे लगेचच तो कॉफी तिच्यासाठी बनवतो, स्वतःसाठी कॉफी बनवतो आणि हे सगळं चालू असताना कला पण कॉफी बनवते आणि 4 दिवस कसे जाणार, अजून हे 4 दिवस आपल्यासाठी खूप कठीण आहेत. या 4 दिवसामध्ये आपण आता एकमेकांच्या शिवाय कसे राहणार असे एक न अनेक प्रश्न त्यांच्या आता डोक्यामध्ये येत असतात. आणि त्याच वेळेला मग लगेचच आता इकडे कला 2 कॉफीचे मग घेते आणि येते किचनमध्ये. अद्वैत 2 कॉफीचे मग घेतो आणि येतो किचनमध्ये. दोघं जण ज्या वेळेला किचनमध्ये आलेले आहेत आणि त्याच वेळेला आता दोघं जण छानपैकी इकडे कॉफी एन्जॉय करतायत आणि एकमेकांना चिअर्स बोलतायत, एकमेकांना आता छानपैकी गप्पा टप्पा मारतोय अशी ॲक्शन करतायत आणि दोघं जण सुंदरपैकी त्यांचा दिवस घालवत आहेत. दोघांना आता खूपच छान वाटते. बरं, दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण इकडे लग्नाच्या तयारीची गडबड चालू आहे की लग्नामध्ये जेवण काय करायचं, मेन्यू काय असायला पाहिजे वगैरे वगैरे सगळं. त्याच वेळेला मग रजनी सांगते, हे बघा लग्नाचा मेन्यू मी ऑलरेडी ठरवलेला आहे, म्हणजे दोघांच्याही आवडीचं जेवण, म्हणजे अद्वैतला पुरणपोळी आवडते तशी पुरणपोळी आणि कलाला खव्याचे गुलाबजाम आवडतात तसे गुलाबजाम, आणि त्यानंतर आहेच पुरी भाजी, कोशिंबीर, चटणी, मसाले भात, पापड हे सगळं जेवण तर आहेच. यावरती मग आता आबा म्हणतात, रजनी आहे तर जेवणाचा मेनू एकदम परफेक्ट आहे, पण मला एक गोष्ट सांगशील का, तू एक काम कर की तू या सगळ्यामध्ये ना अजून 3 पंचपक्वान्न किंवा 3 गोड पदार्थ सांग. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगायला लागतंय, अजून 3 पदार्थ, कसले 3 पदार्थ? त्यावरती आता आबा सांगतात, पंचपक्वान्नाचं जेवण व्हायला पाहिजे, म्हणजे किमान हा आनंद आपण 5 पक्वान्न खाऊन तरी सादर करायला पाहिजे. अद्वैत लगेचच म्हणतो, हो हो मला पटलं हे आबांचं म्हणणं. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, बघितलंस बघितलंस म्हणजे अद्वैत काय बोलायचं तुला. यावरती लगेचच सोहम म्हणायला लागतो, आबा अहो हल्ली तर याचं वागणं काही विचित्रच आहे, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, गुडघा बघा त्याचा बाशिंग बांधलेलंच असेल. यावरती आता रजनी चिडते आणि रजनी सांगायला लागते, सोहम दादा आहे तो तुझा, काहीतरी वेडासारखं बडबडू नकोस तू. असं म्हटल्यावरती एक ती त्याला फटका देते. त्यावरती मग आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, काकी एकच फटका दिलास दे, अजून एक माझ्याकडून फटका दे, असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. लग्नाचा मेनू ठरत असतो. रजनी म्हणते तू काही काळजी करू नकोस, मी या लग्नाचा मेनू आता पद्धतशीररित्या ठरवलेला आहे, कोणतीही काळजी तुला करायला नको, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना रोहिणीचा कंटिन्युअसली फोन वाजतोय, तिला वकिलांचा फोन येतोय आणि अद्वैत म्हणतो आत्या अगं उचल ना फोन. आता इकडे रोहिणी सांगते तुमचं चालू दे, मी आले. आणि मग ती फोनवरती बोलण्यासाठी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती वकील साहेब सांगतात अहो काय चाललंय तुमचं, तुम्ही कधीपर्यंत पेपर जमा करणार आहात, माझ्याकडे दुसरी सुद्धा कामं आहेत ना, मला पुढची कामं करायची आहेत, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ती वकील साहेब थोडा वेळ द्या. वकील साहेब म्हणतात हे बघा आजच्या दिवसात तुम्ही मला ताबडतोब सही आणून द्या. मग राहुल येतो आणि काय झालं आई, ती सांगते अरे वकील साहेब घाई करतायत, तू सही घेऊन येतो. सांगतो नाही नाही, आपण अनामिकाला सही आणायला सांगूया. मग अनामिकाला मेसेज करून ते दोघं जण वरती बोलवतात. ज्या वेळेला अनामिकाला मेसेज करून ते वरती बोलवतात, अनामिका सांगते मी आलेच. मग अनामिका आल्यावरती लगेचच तिला आता रोहिणी सांगायला लागते एक काम कर, तू पेपरवरती सह्या घ्यायच्या आहेत अद्वैतच्या. यावरती ती म्हणते अद्वैतच्या, अद्वैतच्या काय, मी अख्ख्या पूर्ण घराच्या सह्या घेऊन येते, असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी चिडते आणि रोहिणी सांगायला लागते हे बघ तुझा शहाणपणा बंद कर, हा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, हा ओव्हर कॉन्फिडन्स तुझ्याकडेच ठेव, हा ओव्हर कॉन्फिडन्स तुला घेऊन नडेल बरं का, काही झालं तरी सुद्धा फक्त आणि फक्त आता तू इकडे अद्वैतची सही घेऊन ये, बाकी सगळ्यांच्या सह्या झालेल्या आहेत. यावरती मग ती सांगते आणि अलर्ट, इतका ओव्हर कॉन्फिडन्स दाखवू नकोस. ती सांगायला लागते हो चिंता करू नका, मी नक्कीच सह्या घेऊन येईन. बरं, हे सगळं घडल्यावरती मग तोपर्यंत लगेचच आता इकडे सह्यांचं नाटक करण्यासाठी म्हणजे सह्या कशा घ्यायच्या हा सगळा प्लॅनिंग करण्यासाठी अनामिका आपल्या रूममध्ये येते आणि एक बॉन्ड पेपर लिहून काढते. इकडे तोपर्यंत संगीताला गुरुजींचा कॉल येतो आणि हा हा गुरुजी आत्ता पोचते मी. आणि ती आपल्या पोरींवरती चिडते, तुमचं काय चाललंय, लग्नाची सामानाची यादी गुरुजींकडून आणायची आहे, किती कामं करायची आहेत, किती वेळ खात बसलाय, 5 बोलेन मी, 5 मिनिटामध्ये हे सगळं संपवा. मग ती काउंटडाऊन सुरू करते. कला आणि काजल फटाफट फटाफट खातात आणि गुरुजींकडे सामानाची यादी घ्यायला पळत जातात. इकडे तोपर्यंत बॉन्ड पेपर लिहित असलेली आता इकडे अनामिका लिहिते की मी खरं तर सोहमवरती प्रेम करते, सोहमच्या प्रेमापोटी मी इथे आलेली आहे, पण इथे आल्यावरती जर का काही झालं तर माझ्या बाजूने सगळ्यांनी राहावं यासाठी हे बॉन्ड पेपर, असं म्हणत ती काहीतरी फालतू बॉन्ड पेपर लिहिते आणि या फालतू बॉन्ड पेपरवरती ती आता बाकीच्या सगळ्यांच्या सह्या घ्यायचं ठरवते. आणि त्यानंतर मग आता ती विचार करते की या सगळ्यांच्या सह्या या बॉन्ड पेपरवरती झाल्या की एकदा मग ह्याचं एम्बॉस करेन खाली आणि त्याच्यावरती सहीवरती मी सही करू शकेन, असं म्हणत ती आता बॉन्ड पेपर घेऊन तिकडून जाते. खाली सगळेजण बसलेले असतात. त्यावेळेला ती सांगायला लागते की या बॉन्ड पेपरवरती मला आता तुमच्या सगळ्यांच्या सह्या पाहिजेत, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, म्हणजे इकडे सांगायला लागते आता इकडे आबा म्हणतात काय आहे म्हणजे हे कसलं बॉन्ड पेपर, कसल्या सह्या? यावरती ती सांगते आबा म्हणजे मी माझ्या मर्जीनेच या घरात आलेली आहे, पण एकंदरीत सोहमचं आणि माझं नातं जर का तुम्ही पाहिलं तर आमच्या नात्यामध्ये आता अनेक असे प्रसंग आलेले आहेत ना की आमचं नातं आता एका वेगळ्याच वळणावरती येते. मग त्यानंतर मी एकटी पडू नये म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही या सगळ्यावरती सह्या कराव्या. आबा म्हणतात तू कशी एकटी पडशील, आम्ही आता प्रत्येक वेळेला तुझीच बाजू दिलेली आहे. यावरती ती म्हणते मला माहिती आहे. यावरती आता इकडे तो सांगतो हे बघ काही झालं तरी सुद्धा आबा म्हणतात आम्ही तुझ्या पाठीशी राहणार आहोत. पण ती सांगते आबा सेफ साईड म्हणून सह्या. मग आबांची, इकडे रजनीची, इकडे सरोजची आणि त्यानंतर एक शेवटची सही राहते अद्वैतची, ती घ्यायची. आता ती बाकी ठेवते आणि त्यानंतर ती आता तो बॉन्ड पेपर घेऊन जाते. इकडे आता सगळ्यांच्या सह्या एक एक मिळाल्यामुळे रोहिणी आणि राहुल हे दोघं जण खूपच खुश झालेले आहेत आणि खुश होऊन दोघं जण एकमेकांना मिठ्या मारत आहेत. एकमेकांना मिठ्या मारत आता इकडे झालं आपलं काम झालंय आणि हे दोघं जण हे घरात नाही भेटत तर हे भेटतायत रस्त्यावरती. आता ऍक्च्युली कला लग्नाची सगळी कामं करण्यासाठी आलेली आहे बाहेर आणि नेमकी ती या दोघांना पाहते. या दोघांना पाहिल्यावरती आता इकडे रोहिणीचं ती बोलणं ऐकते की आपल्याला आता फक्त अद्वैतची सही घेणं बाकी आहे आणि त्यासाठी आपण आता ती सही घ्यायची. कला हे ऐकते आणि कोणत्या सहीबद्दल नक्की आता ते बोलत होते हे मला जाणून घेतलं पाहिजे असा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग कला अद्वैतला कॉल करते आणि अद्वैतला कॉल करून ती सांगायला लागते चांदेकर, आणि नेमकी सरोज तिकडे येते. तर रोहिणी तिकडे आलेली असते, मागून ती सगळं ऐकत असते. त्यावेळेला कला म्हणते चांदेकर मला तुला खूप महत्वाचं काहीतरी सांगायचं आहे. अद्वैत म्हणतो हो मी किती वेळ तुझ्या फोनची वाट बघतोय खरे. यानंतर कला आता अद्वैतला या पेपरवरती सही करू नको हे सत्य सांगू शकेल का, येणाऱ्या भागातच कळणार आहे.